नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते. आज की नाही आपण मुलांना आवडणारा पिझ्झा बनवणार आहोत, तोही खूप सोप्या पद्धतीने. इथे बघा, कांदा, टमॅटो आणि शिमला मिर्च घेतलेली आहे मी. कांदा, टमॅटो, शिमला मिर्च एकदम बारीक चिरून घेतलेली आहे मी इथे बघा. इथं तुम्ही कॉर्न, स्वीट कॉर्न किंवा पनीरचाही वापर करू शकता. त्यानंतर इथं ब्रेड घेतलेले आहेत. आपण आज ब्रेड पिझ्झा बनवणार आहोत. चीज घेतलेला आहे, टमॅटो सॉस घेतला आहे आणि इथं पिझ्झा सॉस घेतलेला आहे मी. पिझ्झा टॉपिंग घेतलेला आहे. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला हे मिळून जाईल इझिली. पन्नास रुपयेपर्यंत याची प्राईज आहे. आता गॅसवरती कढई ठेवले, थोडंसंच तेल घालायचं, एक दोन चमचे, छोटे दोन चमचे. खूप जास्त तेलाचा वापर करायचा नाही आहे. आता की नाही त्या तेलामध्ये की नाही मी थोडासा कांदा भाजून घेते. खूप जास्त कांदा भाजायचाही नाही आहे. एखादा मिनटं कांदा भाजून घेतलेला आहे इथे बघा मी. कांदा भाजून झालं की लगेच मी शिमला मिरची घालून घेणार आहे. खूप जास्त भाज्या आपल्याला इथं भाजायच्या नाही आहेत, थोड्या कच्च्याच ठेवायच्या आहेत. तर लगेच मी कांद्यामध्ये की नाही शिमला मिरची घालून भाजून घेते. शिमला मिर्च पण एक दोन ते तीन मिनटंच भाजायची आहे. शिमला मिर्च भाजून झाली की लगेच आपल्याला यामध्ये टमॅटो घालून घ्यायचा आहे. पिझ्झा म्हटलं की मुलांना खूप आवडतो. मुलांनाच काय हो, घरातल्या सगळ्या मोठ्या माणसांना खूप आवडतो. तर इथे बघा मी टमॅटोही घालून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथं भाज्या मी खूप जास्त भाजलेल्या नाही आहेत. एक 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 दोन दोन मिनटं ह्या भाज्या भाजून घेतलेल्या आहेत फक्त. यामध्ये की नाही तुम्ही स्वीट कॉर्न किंवा पनीरचाही वापर करू शकता. खूप छान होतो पिझ्झा. आता माझ्याकडे जेवढं सामान होतं ना त्यातूनच मी पिझ्झा बनवते. छान असे ह्या भाज्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता एक तीन ते चार मिनटं आणखी ह्या मिक्स झालेल्या भाज्या मी भाजून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं लाल तिखट घालते, गरजेनुसार तुम्ही लाल तिखट घाला कमी जास्त. धना पावडर घालायची आहे थोडीशी, ऑप्शनल आहे. आता याला मिक्स करून घेऊयात. इथे तेलाचाही खूप कमी वापर केलेला आहे, आपण बघू शकता तुम्ही. खूप मस्त पिझ्झा होतो ब्रेड पिझ्झा. अगदी कमी वेळामध्ये मस्त असा ब्रेड पिझ्झा तयार होतो. तर हे मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता की नाही एक ते दोन मिनटं याला की नाही मी झाकून घेणार आहे. भाजीला एक वाफ काढून घ्यायची आहे. गॅस बारीक करायचा आहे. एखादा मिनटं भाजी झाकून घ्यायची आहे. परत एकदा मिक्स करायची आहे. गॅस बंद करून द्यायचा आहे. इथं आपली पिझ्झा टॉपिंगची भाजी तयार झालेली आहे. तर आता की नाही यामध्ये की नाही आपण थोडासा टमॅटो सॉस घालणार आहोत. भाजीला आणखी चव छान येते मग.
आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कमी खर्चामध्ये कमी वेळेमध्ये छान असा ब्रेड पिझ्झा तयार होतो. खूप काही जास्त खर्चही लागत नाही याला. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी बाजूला काढून ठेवूयात. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आता मी आणि इथं ब्रेड घेतलेला आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ब्रेड घेऊ शकता किंवा तुम्ही पिझ्झा बेसचाही वापर करू शकता. मला पिझ्झाच बनवायचा होता पण मला पिझ्झा बेस मिळाला नाही, म्हटलं मग चला म्हटलं ब्रेड पिझ्झा बनवूया. आता की नाही ब्रेडवरती मी टोमॅटो सॉस आणि पिझ्झा सॉस लावलेला आहे. खूप सोप्या पद्धतीने तुम्ही ब्रेड पिझ्झा बनवू शकता. जर तुमच्याकडे मिओनीज असेल तर तुम्ही इथं मिओनीजचाही वापर करू शकता. तर सगळीकडे बघा इथं नाईफच्या साहाय्याने की नाही मी सॉस आणि पिझ्झा टॉपिंग लावून घेते. आता की नाही आपण यावरती की नाही जी आपण भाजी बनवलेली होती ना ती घालून घ्यायची आहे. आवडीनुसार कमी जास्त भाजी घाला. मुलं जर भाज्या खात नसतील ना तर हा ऑप्शन खरंच खूप छान आहे. तुम्ही इथं ब्रेडच्या जागी चपातीचाही वापर करू शकता. थोडीशी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची, सॉस, पिझ्झा सॉस आणि अशी भाजी घालून घ्यायची वरती आणि वरून चीज किसून घ्यायचं. मस्त असा पिझ्झा तयार होतो, हेल्दी आणि टेस्टी. आता की नाही ब्रेडवरती मी भाजी घालून घेतलेली आहे. त्यानंतर आता मी चीज किसून घेते. पिझ्झा म्हटलं की भरपूर असं चीज येतंच, तर मस्त असं इथं मी चीज किसून घेतलेलं आहे ब्रेडवरती. तव्याला की नाही तूप लावून घेते. तुम्ही आवडीनुसार तेल, तूप, बटरचा वापर करू शकता. आता की नाही गॅस इथं बारीक करायचा आहे आपल्याला. फुल गॅसवरती आपल्याला की नाही हे बेक करायचं नाही आहे, एकदम बारीक गॅस करायचा आहे. आणि अगदी एक ते दोन मिनटं आपल्याला हे झाकून भाजून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटामध्ये खूप छान आपला हा ब्रेड पिझ्झा तयार होतो. मस्त असा खरपूस असा खालून भाजला जातो ब्रेड. छान असं भाजून झालं की याला मी आता काढून घेणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. मस्त असा आपला हा ब्रेड पिझ्झा तयार झालेला आहे. नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा कसा झालेला आहे. तर खूप टेस्टी होतो, तर नक्की ट्राय करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.